mumbai पुण्यासह राज्यातील एकोणतीस महापालिका निवडणुका एकाच टप्प्यात होणार आहेत. पन्नास टक्क्यांच्या आरक्षण मर्यादेमुळे नागपूर आणि चंद्रपूरच्या निवडणुका नंतर होतील अशी शक्यता देखील वर्तवली जाते. मात्र माहितीनुसार राज्यातील सर्व महापालिकेच्या निवडणुका एकाच टप्प्यामध्ये होतील. त्यासोबतच पुढच्या दोन दिवसांमध्ये आयोगाकडून याबद्दलची घोषणा देखील होईल. पंधरा तारखेनंतर राज्यात कधीही आचारसंहिता लागू होऊ शकते. एकोणतीस महापालिकेसाठी बारा जानेवारी नंतर मतदान होईल आणि लगेचच दुसऱ्या दिवशी निकाल देखील जाहीर होऊ शकतो अशी शक्यता आता वर्तवली जाते. निवडणूक आयोगाकडून राज्यातील सर्व विभागीय आयुक्तांनी महापालिकांना निवडणूक अधिकारी आणि सहाय्यक अधिकाऱ्यांची नावे निश्चित करण्यात आली आहेत. त्यामुळे महापालिका निवडणुकीच्या तयारीला आता चांगलाच वेग आलेला पाहायला मिळतोय. राज्यात पंधरा डिसेंबर नंतर कधीही महापालिका निवडणुकीची घोषणा होऊ शकते. भाजप, काँग्रेस आणि ठाकरेंकडून देखील महापालिकेतील इच्छुकांकडून उमेदवारी अर्ज देखील मागवण्यात येत आहेत. भाजपने महत्त्वाच्या महापालिकेमध्ये याबद्दलचा सर्वेक्षण देखील केलेला आहे. राज्यात अखेरच्या टप्प्यामध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुका होतील असं देखील सांगण्यात येत आहे. राज्यातील वीस जिल्हा परिषदेची आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त आहे, त्यामुळे या ठिकाणी पुन्हा आरक्षण सोडत होण्याची शक्यता सांगितली जाते. एकवीस डिसेंबर रोजी सर्वोच्च न्यायालयामध्ये आरक्षणावर सुनावणी होणार आहे. त्यानंतरच निवडणुकीचा मार्ग आता मोकळा होणार आहे. त्यामुळे जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागण्याची शक्यता आहे. डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये जिल्हा परिषद निवडणुकांची घोषणा होऊ शकते असं देखील म्हटलं जात आहे. मात्र पंधरा डिसेंबरकडून पंधरा डिसेंबर नंतर आयोगाकडून याबद्दलची घोषणा जाहीर होणार आहे असं देखील म्हटलं जाते, अशी शक्यता आता वर्तवली जाते.